आज मी तुम्हाला नाही ते माझ्या दुपारच्या जेवणामध्ये मी जे काही माझा मील आहे तो मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर फ्रेंड्स, आता तुम्ही इथे पाहू शकता मी इथे माझी जेवणाची थाळी रेडी केलेली आहे. तर हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण नाही इथे एक्सरसाइजचा व्हिडिओ नाहीये, तर मला खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या की आम्हाला मॅडम तुम्ही डाएट सांगा, तर आम्ही काय जेवायचं किंवा दुपारच्या जेवणामध्ये काय घ्यायचं, तर ह्या सगळ्या अशा खूप कमेंट्स येत होत्या. तर आज मी तुम्हाला नाही ते माझ्या दुपारच्या जेवणामध्ये मी जे काही माझा मील आहे तो मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की किती प्रमाणामध्ये तुम्हाला खायचं आहे, की तुम्हाला प्रोटीन घ्यायचं आहे, फायबर, कार्ब्स, हे सगळं मी तुम्हाला आज इथे दाखवणार आहे. आता ह्या जर एवढं जर तुम्ही तुमचं जेवणाचं पोषण ठेवलं ना तर तुम्ही तुमचं वजन हे आरामात कमी करणार आहात. तुमच्या जे घरातच जेवण बनतंय ना तेच तुम्हाला जेवायचंय, वेगळं असं काहीही नाहीये. तुमच्या घरातल्या जेवणामधूनच तुम्हाला तुमचा डाएट हा कंप्लीट करायचा आहे. फक्त तुम्हाला क्वांटिटी पोषणमध्ये जेवण जेवायचं आहे. असं जर तुम्ही कंटिन्युअली करत राहिलात ना तर तुमचं वजन हे 100% कमी होणार आहे. आता तुम्हाला इथे काय करायचंय, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुमचा जो काही मील असतो, नाश्ता, जेवण, रात्रीचं जेवण, ह्याची क्वांटिटी ना तुम्हाला कमी ठेवायची, जास्त ओव्हर इटिंग करायचं नाही. आणि ह्यामुळेच खरं तर वजन वाढतं, वजन आपल्या शरीरावरची चरबी वाढण्याचं कारण सुद्धा हेच आहे. काय होतं की आपण खूप जास्त कॅलरीज खातो आणि ते आपले फॅट आपला तयार होतो आणि तो फॅट आहे ना तो आपल्या पोटावरती, कमरेवरती दिसून येतो. तर आज मी तुम्हाला ना त्यासाठी माझं एक दुपारचं जे छोटंसं मील आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते की जेवणामध्ये तुम्हाला काय काय घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, आता तुम्ही इथे पाहू शकता मी इथे माझी जेवणाची थाळी रेडी केलेली आहे. तर आता इथे मी इथे एक मक्याची भाकरी घेतलेली आहे छोटीशी आणि इथे मी काकडी आणि भाजी. आता हा जो माझा मील आहे ना तो माझा मील कंप्लीट नाही. आता यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर इथे मी मटारची भाजी घेतलेली आहे. जी कोणती तुमच्याकडे भाजी असेल ती तुम्ही थोड्याशा क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. आता इथे काकडी पण मी खूप प्रमाणामध्ये घेतलेली आहे, जास्त नाहीये. तर आता इथे आपली भाकरी ह्या एवढ्या साईजची असेल तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आता भाकरी, आता जर तुम्ही भाकरीच्या ऐवजी भात घेताय तर तुम्हाला काय करायचंय, भात, हा भात तुम्हाला एक वाटीच भात घ्यायचा आहे. तुम्ही भाकरी काढून टाकायची आणि एक वाटी भात घ्यायचा आहे, असं केलं तरीही चालेल. आणि आता तुम्हाला समजा तुम्ही दुपारची भाकरी घेताय किंवा चपाती घेताय, वेट लॉस आहे, खूप वजन कमी करायचंय, तर एकच चपाती घ्या स्मॉल साईजची, जेवढी एक साईज आहे तेवढी चालेल. आणि तुम्हाला ह्या भाजीसोबतच प्रोटीन सुद्धा गरजेचं आहे. आता त्यासाठी प्रोटीनमध्ये मी इथे ना सोयाबीनची भाजी घेतलेली आहे, सोया चंक्स असतात त्याची. आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे. ही भाजी मी कमी तेलाचा वापर केलेला नाहीये, मी फक्त ही माझ्यासाठी सेपरेट भाजी नुसती मसाल्यामध्ये मीठ मसाला टाकून मी व्यवस्थित असं मिक्स करून ती भाजी वाफवलेली आहे आणि बनवलेली आहे. त्यामुळे मी ही एक वाटी सोयाबीनची भाजी घेतलेली आहे. आता हा माझा परफेक्ट मील आहे. आता इथे आपल्याला काकडी सुद्धा माझी क्वांटिटी खूप कमी आहे, म्हणजे ही एक काकडी सुद्धा नाही, तर इथे आपल्याला काकडी सुद्धा वाढवायची आहे.
तर आता मी इथे काकडीचं प्रमाण सुद्धा वाढवलेलं आहे. यामध्ये आपल्याला फायबर खूप जास्त प्रमाणामध्ये भेटणार आहे, पोट आपलं भरलेलं राहणार आहे. आता तुम्ही पाहू शकता माझ्या ताटामध्ये ही मी छोटीशी, तुमच्याकडे जी भाजी आहे ना ती तुम्ही खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण तुम्हाला एक प्रोटीन ॲड करायचं आहे. कुठलंही छोले, राजमा, चिकन, अंडी, नॉनव्हेज खात असाल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. फक्त कमी तेलाचा वापर करायचा आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता मी इथे मटारची भाजी, सोयाबीनची भाजी, काकडी आणि एक छोटीशी भाकरी. आता इथे तुम्हाला काय करायचंय, ताक घ्यायचंय किंवा तुम्ही दही घेतलं ना तरीही चालेल. आता मी इथे एक ग्लास ताक घेतलेला आहे. आता हा माझा दुपारचा परफेक्ट मील रेडी आहे. एवढं जेवण तुम्हाला जेवायचं आहे. आता ह्या जेवणामध्ये तुम्हाला इथे प्रोटीन भेटणार आहे, फायबर मिळणार आहे, कार्ब्स मिळणार आहे, म्हणजे सगळं तुम्हाला फक्त त्याचं पोषण तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. एवढं जेवण जर तुम्ही तुमच्या मीलमध्ये ठेवलं तर तुमचं वजन हे वाढणार नाही. तुम्हाला ना खूप छान रिझल्ट येईल, लवकरात लवकर तुमचं वजन कमी होताना दिसेल. आता मी तुमच्यासोबत रात्रीचा जो काही माझा मील असतो ना तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला क्वांटिटी समजेल किती प्रमाणामध्ये खायचं आहे. घरगुतीच खायचं आहे, कुठलीही प्रोटीन पावडर नाही, काहीही खायचं नाहीये. जे आपल्या घरात शिजतंय अन्न तेच आपल्याला खायचं आहे आणि आपलं वजन आपल्याला कमी करायचं आहे. ताक आवडत नसेल तर चालेल, स्किप केलं तरीही चालेल. आणि ताक जर तुम्ही दुपारच्या जेवणात प्यायलात ना तर पोट सुद्धा भरलेलं राहतं. तर असं तुम्हाला परफेक्ट मील तुमचं रेडी करायचं आहे. आता जर तुम्हाला भाकरी खायची नाहीये, जर तुम्ही भाकरी तुम्हाला खायची नसेल तर भाकरी तुम्ही काढून ठेवून ना तुम्ही एक वाटी राईस सुद्धा म्हणजे भात सुद्धा खाऊ शकता. साधा भात बस एवढं सुद्धा तुम्ही खाऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाहीये. एवढा सुद्धा तुम्ही जेवू शकता. भात फक्त तुम्हाला हा एक वाटी, आपण जेवढा डाळीची वाटी असते तेवढंच तुम्हाला भात घ्यायचा आहे एवढ्या क्वांटिटीमध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काकडी सुरुवातीला हाफ काकडी तरी तुम्हाला संपवायची आहे आणि जेवणाच्या अगोदर अर्धा तास तुम्हाला पाणी तुमचं 2-3 ग्लास तरी तुम्हाला पाणी पिऊन घ्यायचं आहे. आता मी सकाळी उठल्यापासून ना माझं 3 लिटर माझं जेवण होईल, माझ्या दुपारच्या जेवणापर्यंत माझं 2.5 लिटर पाणी हे पिऊन होतंच. कधी कधी 3 लिटर सुद्धा मी पाणी पिते. आणि संध्याकाळी मी अजून एक अर्धा लिटर, म्हणजे माझं संध्याकाळी 7च्या अगोदर माझं पूर्ण पाण्याचं इंटेक आहे ते पूर्ण कंप्लीट करते. पाणी हे तुम्हाला सर्वात जास्त प्यायचं आहे, 2 किंवा 3 लिटर तरी पाणी तुम्हाला पिणं गरजेचं आहे. आणि बाकी तुम्ही तुम्हाला काकडीमधून, तुम्ही ताक असं लिक्विडमधून तुम्हाला तुमचं फायबर सुद्धा तुमच्या पोटामध्ये जाणार आहे. फ्रेंड्स, हा तुम्हाला माझा छोटासा मील कसा वाटला आणि जर तुम्हाला अजून काही याच्यामध्ये मला कमेंट्स करायचे आहे तरी सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. तर फ्रेंड्स, हा असा हा माझा दुपारचा मील असतो. आता ह्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ असतात दररोज, असं नाही की हेच असतं. कधीतरी नॉनव्हेज, व्हेज, पनीर असतं, काहीतरी छोले चणे असतात किंवा काहीतरी मूग, मटकी, ह्या सगळ्या गोष्टी मी ॲड करत असते. त्यामुळे तुम्ही सुद्धा करा. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्याकडे घरगुती जे काही आहे तेच तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचं आहे. तुमचं वजन हे नक्की कमी होणार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.